तिसरं एक मी काढलं, एक तुम्ही काढलं आणि तिसरं आता.
तिसरी पंक्चर आहे बघा आता. हे बघा, तिसरी पंक्चर. एक कुठं, दोन कुठे गेले? एक, हे दोन, एक, दोन आणि तीन.
दोन. मी हे बघितलं बघा, कारण की सगळे डिकचे सगळे नट पडले. मला खूप मजा वाटते, खूप मजा म्हणजे खूप चांगलं वाटतंय, कारण की पाऊस सुरू झाला सध्या तरी MP मध्ये. अरे भाऊ, लय थंड आहे पाणी. हा हा, असं वाटतंय मी अमेरिकेमध्ये आलोय. तुम्हाला कशी काय मराठी येते मग?
हमारा घर था ना मुंबई में मेरा ये भी।
मुंबई में घर था?
मुंबई में, हाँ, आमचा घर होता।
हा का? तुमचं घर होतं मुंबईमध्ये. तर भावानं खरंच खूप चांगलं वाटतंय मराठी बोलता येतं.
हो.
हा का? किती दिवस राहिले तुम्ही मुंबईमध्ये मग?
मुंबई में रहा मैं कम से कम 20 वर्ष तो रहा हूँ मैं तो।
20 साल.
हाँ।
भावांनो, आम्ही अशा कुठल्या तरी लोकेशनवर थांबलो होतो रात्री, हे धाब्याच्या वरती. तुम्हाला कालचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर नक्की समजेल, जर नसेल पाहिला तर कमेंट सेक्शनमध्ये त्याची लिंक आहे, जाऊन नक्की बघा. आणि मॉर्निंगचा टाईम आहे, बघू शकता. आणि आम्ही आता इथून निघतोय, सामान वगैरे सगळं पॅक झालं आहे. चला पटापट जाऊ आता लखनौच्या दिशेने. ओके
बघू शकता, हे बी टायर पंक्चर झालं याला.
भावांनो, जे काल झालं ते आज पण झालं.
सकाळ सकाळ पंक्चर झाले, सकाळ सकाळ.
बघा,
माझं पंक्चर झालं सकाळ सकाळ.
याचं पण पंक्चर झालंय. काय रे देवा, काय तुझी हे लीला, काय चालू आहे हे?
टायरला एअर पण
गणेश भाऊचं पण सकाळी डायरेक्ट बसून गेलं टायर, आणि माझं पण हे बघा काहीच नाही, हवा डायरेक्टच. चला आता इथं बरं झालं पंक्चरचं दुकान आहे, आता इथं हवा मारून घेतो आणि समोर जातो. आणि एक तर पंक्चर आहे का ते पण नाही समजू राहिलं, कारण दिवसभर
हे काय झालं ना, आपण काल काट्यामध्ये घातली होती तेव्हा झालं हे.
कुठं
ते बाबळी खाली
चल झालं असेल.
ह्याला काटा सोसत नाही थोडा. पंचर हो गए दोनों भी टायर हमारे, तो हवा भरना पड़ेगा अभी इसमें.
चलो अभी इसमें हवा भरते भाई लोग. तर भावांनो हे बघा, हवा मारली आणि निघलो तिथून. आणि विषय असा झाला, काय पंक्चर आहे की काय काय माहिती, बारीक पंक्चर असेल मला वाटतं, कारण की रात्रभरात हवा जाते, दिवसभर तर वाटत नाही काही, पण आरामात जात असेल. तर चला आता हे बघा चित्रकूटच्या दिशेने निघलो. सो भाई लोग, बात ऐसी हुई कि जहाँ से हवा भराई थी वहाँ से मुश्किल से मुश्किल 1 से 1.5 किलोमीटर दूर आए और यहाँ पे अपनी साइकिल है ना वो पंचर हो गई, जो पूरा टायर बस गए नीचे. तो अभी देखते पंचर निकलती है, गणेश भाई के पास शायद होगा सामान, तो नहीं तो निकलते आगे फिर. देखो.
विषय काय झाला माहिती आहे का, आपलं चाक पूर्णच बसून गेलं आणि मग चालून फायदा नाही ना, कारण की उगाच टूप फाटून जाईन. आणि याची टूप पण वेगळे आहेत, आपले नॉर्मल सायकलसारखे नाही आहेत. आणि उगाच ते इथं भेटले भेटले नाही भेटले, कारण की इलाका पाहू शकता तुम्ही कसे येतं. तर भावांना टायर पूर्णपणे बसलं आहे आणि गणेश भाऊ पंचर काढू, आणि ते पण फर्स्ट टाईम पंचर काढताय, काही काढ ना करू, फक्त टूप पळून ना टाकू, एवढी इच्छा आहे. तर चला मी पण काढलं आहे पंचर एक वेळ, एक दोन वेळ, तर मी पण बघतो ट्राय करून, ठीक आहे. सो भाई लोग अभी हम निकाल रहे पंचर. तो अभी भाई पंचर निकाल रहे भाई, इस तरफ मत लगा, निकल जाता है, उस तरफ लगा दे. हाँ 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 हाँ, एक रील बनवा तो पण. तर भावांनो बघू शकता कुठं कुठं टायर पंचर.
पंक्चर कुठं आहे तीच कळ ना नेमकी आम्हाला कळ. थांबा
हां दिसलंय इथं आहे बोटाखाली बस.
कुठं आहे?
तर मला वाटत नाही मित्रांनो एक पंचर असेल म्हणून, कारण की दोन तार तर मीच काढले त्यातून.
होय का?
हां
दोन असतील मग.
हे बघू शकता इथं पण काटा घुसलाय गणेश भाऊ, इथं पण काटा घुसलाय इथं हाताजवळ.
कुठं?
आई शपथ, काटा घुसला नाही भाई, हा मोठा खिळाच आहे.
अरे बापरे,
हे बघा
हे बघा इथं हे काटा पाक असा वर आला. हे बघा, काय आहे या?
बोटात घुसन, अरे काटाच आहे.
असला कसला काटा आहे?
अरे खरंच एक मिनिट हा
काटा वरून टाकला त्याला. बघा काटा कसला मोठा आहे, इतका मोठा काटा पाक घुसून पाक एक इंच वर काटा आलाय सायकलीत. बघा पंक्चर झालंय खतरनाक मध्ये.
तुम्हें ले लीजिए।
बीच में मत आओ, थोड़ा साइड में.
भाई, ये देखो जो हमारे पंचर होने का रीजन है वो देखो.
क्या है रीजन?
अरे काटा है यार, देख सकते हो.
ये देख लो काटा, ये है काटा. ह्या काट्यानं जर सायकल पंक्चर झाली. हे बघा आमचा असला काटा, इतका मोठा काटा या.
तिसरं एक मी काढलं, एक तुम्ही काढलं आणि तिसरं आता
हे तिसरी पंक्चर आहे बघा आता. हे बघा तिसरी पंक्चर. एक कडे दोन कुठे गेले? हे एक, हे दोन, एक दोन आणि तीन.
दोन.
लाईन 3 पंक्चर येते ना, अजून एखादी पंक्चर आहे अजून कुठंतरी.
तर भावांनो बघू शकता आपल्या सायकलमध्ये 3 पंचर निघाले, 4ची हे होती कारण की 4 खिळे काढले होते, पण पंचर 3च निघाले. आणि गणेश भाऊनं प्रॉपरली चेक केले पण त्यांना काही दिसलं नाही. हे बघू शकता.
गणेश भाऊ आंधळे होते.
गणेश भाऊला दाखवू.
नाही, गणेश भाऊ आंधळे होते का ना? गणेश भाऊ
गणेश भाऊ आंधळे होते, गणेश भाऊला दिलं ना.
दिसत नाही.
हे बघा, हा एक हो आणि हे दुसरं, आणि इथंच कुठंतरी एक तिसरं हरवलं का. हा एकाच जागेवर आहे, एक, हे 2 आणि हे 3. बघू शकता. फर्स्ट टाइम सायकल पंक्चर झाली आणि थोडं चिडचिड व्हायला लागली म्हणतात. <laughs> खरंच ना. तर चला भावांनो, लवकर लवकर टायर जोडतो आणि पुढे जातो. चहा नाश्ता काहीतरी व्यवस्था करायला कोणातरी की आपल्यालाच करायची,
आपलंच करायचं सगळं.
आपल्यालाच करायची सगळं. बरं ठीक आहे, चला. आणि बाबा तू साथ दे, तुझ्या भरोश्यावरती खूप काही काही मोठं करायचं आहे. ठीक आहे. I love my cycle, my bicycle. Okay, let's go. I am chai ping coffee coffee coffee. Yes yes. तर आणि बाबा तू साथ दे, तुझ्या भरोश्यावरती खूप काही काही मोठं करायचं आहे. ठीक आहे. I love my cycle, my bicycle. Okay, let's go. I am chai ping coffee coffee coffee. Satna गाव आहे, तर याच्यामध्ये आम्ही आलो आहे सध्या. तर विषय असा आहे की खाल्ल्याशिवाय खरंच पुढे जाऊ शकत नाही आता, कारण की खूप भूक लागली. एक चहा घेऊ आणि बिस्किटचे पुढे घेऊ थोडं, म्हणजे पोटाला काहीतरी आधार तर भेटून जाईल, कारण की खूप बेकार वाटायला लागला आता, कारण की काही खाल्लं पण नाही सकाळपासून, निघलो तेव्हापासून. पंचर काढलं, पंचरमध्ये आपला 1 तास गेला कमी जास्त सुमारे. तर चला मस्त इथे चहा घेऊ. ओके भाई, वो 4 किलोमीटर छोड़े चहा पे दे. हाँ,
हॅलो,
ये सुन सुन के, ये सुन सुन के 10 किलोमीटर आहे. भावांनो, मागच्या 4-5 किलोमीटरपासून हेच ऐकतोय की पुढे हॉटेल आहे, पुढे हॉटेल आहे, आणि पुढे कुठेही हॉटेलचं नाव निशाण काही नाही आहे.
हा
तर इथं आता चहा वगैरे घेऊ आणि मग बघू समोर जायचं. तर भावांनो आता आपण सतनामध्ये पोहोचलोय. तर थोडं लडाखमध्ये पोहोचलोय.
लडाखमध्ये पोहोचलोय, लडाखमध्ये बघा, लडाख
लडाखमध्ये बघा नजारा बघा, वा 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 वा, काय रोड, काय ते झाडी, अजून काय तो डोंगर.
काय ती दुर्रा.
भावांनो सतनामध्ये पोहोचलो आता. आणि सतनामधून हा बघा हा रस्ता, आता हा बायपास आहे आणि इथून लखनौ राहिलं 200 काही 55 किलोमीटर. ओके, 250 किलोमीटर कमी जास्त. तर भावांनो आता आपण आहे सतनामध्ये आणि सतनामध्ये बघा एक मस्त सिटी बनवलेली आहे. वाव, सेम सर्व घरं सेम एक सारखीच आहेत. तर खूप छान वाटतंय बघायला दुरून.
जवळून तर अजून पण चांगलं वाटेल. तर भावांनो थोडा रस्ता चुकला, कारण की गुगल मॅप धोका दिला आम्हाला गुगल मॅपनं. गणेश भाऊ बरोबर ना, रस्ता दाखवत होते हा आणि नेमकं आमचं पाय धुकलं की गुगल मॅपचं हुकलं काय माहिती. आता गावाच्या बाहेर आलो, आज या रस्त्यावरून खालून जावं लागतं. आता या ब्रिजच्या पलीकडून सीधं समोर आणि तिथून गावामधून आतमधून जावं लागतं. तर काही विषय नाही, एवढं होतं राहते चुकभूल. तर चला जाऊया. आता या रोडने आपल्याला गावामध्ये जावं लागतं, परत या रोडती लागून वरच्या ब्रिजवर लागून आणि परत तिकडे समोर जावं लागतं. तर गुगल मॅपचा थोडा काय माहिती आहे का नेटवर्कचा प्रॉब्लेम होता काय, गुगल मॅपनी थोडा रॉंग दाखवला रस्ता. ठीक आहे, चला. पाहिलं श्रीमुख आवडीने, तुलसी हार गळा कसे पितांबर, निरंतर
आवडे निरंतर
ध्यान मकर कुंडले, तळपती श्रवणी, कंठी कस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिलं श्रीमुख आवडीने, म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिलं श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हर हर महादेव.
महादेव. तर भावना आता आपण सतनामध्ये आहे आणि हे बघा रेल्वेचा रूळ बनत आहे. तर हे बघा रेल्वेचा डबा रूळ कसा बनवते. तर आपण थोडा रस्ता विसरल्यामुळे थोडं चूकभूल झाली होती. तर चला आता जाऊया समोर. सतना गावाच्या थोडं फेरा पडला होता, त्यामुळे 5-6 किलोमीटर आमचं वाढलं आणि बाहेरून आलो आम्ही. आणि हे बघू शकता. आणि आता समोर काही आहे धाबा गिबा की नाही आम्हाला ते पण माहिती नाही. तर चला इथं जेवढं नाश्ता पाणी आहे तेवढं इथंच करूया.
सकाळ तर पहिला हॉटेल.
समोर सकाळपासून पहिले हॉटेल, खरी गोष्ट आहे. तर चला करू इथंच नाश्ता पाणी जाऊ. तुम्हाला कशी काय मराठी येते मग?
हमारा घर था ना बम्बई में मेरा जो मुंबई, हाँ, आमचा घर होता जी.
मुंबई में घर था? हा क्या, तुमचं घर होतं मुंबईमध्ये? तर भावानं खरंच खूप चांगलं वाटतं मराठी बोलता येतं.
हो,
हा का? किती दिवस राहिले तुम्ही मुंबईमध्ये मग?
मुंबई में रहा मैं कम से कम 20 वर्ष तो रहा हूँ मैं तो.
20 साल?
हाँ,
तिथं पुरी मराठी आती होगी आपको?
पूरी मेरा पढ़ाई वढ़ाई मैंने वहाँ सही किया वहीं.
हाँ हाँ क्या,
हाँ, पूछिए ना, मेरा भाई साथ में है.
भाई भी थे?
हाँ, मामा का लड़का मेरे.
हा क्या? तर भावांनो सकाळपासून आता 9, 9:30, 10 होत आले. तर आता हे बघा समोसा एका हॉटेलवर थांबलो आणि समोसा घेतला. गणेश भाऊनच केलं सुरू. तर चला लवकरात लवकर थोडा नाश्ता करू आणि समोर जाऊ. आणि समोर माहीत नाही हॉटेल आहे की नाही आहे, तर म्हणून इथं नाश्ता करून घेत आहे. ओके भावांनो, सकाळपासून भूक लागली होती. आता 2 ते 3 समोसे खाल्ले आणि थोडी स्प्राईट पण पिलो. आणि 77 किलोमीटर अजून चित्रकूट राहिलं इथून, बघू शकता. आणि जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये लखनौ पारपर्यंत एवढं कडक ऊन तापत होतं ना खूपच. आणि आत्ता जर तुम्ही समोरचा नजारा पाहिला ना, एक वेळ बघा, हो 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 हो, चांगलं घट्ट आभाळ आलाय आणि पाणी कधी येईल सांगता येत नाही. आणि ते पण आतापर्यंत आंघोळ पण केली नाही आणि आंघोळ पण होऊन जाईल आमची, पण पाणी आलं तर. तसं तर आम्ही एका ठिकाणी पुढे थांबणारच आहे धाब्यावरती, पाणी आलं तर अजूनही मजा. गडबड, कारण की मेन विषय म्हणजे इथं पाऊस लय जोरात झालाय.
चालू.
तुम्ही पाऊस लागलाय आणि पट लवकरात लवकर. ओय जादू जादू, तू कहाँ से आया इधर?
जादू तेरी नजर.
अरे हा पण ठेवून द्या, गणेश भाऊ ओला नाही झाला, हा पण ठेवून द्या, इथंच ठेवा. हा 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 नो, आपल्याला खतरनाक पाऊस लागलाय आणि सर्व सामान झाकून घेतलंय.
खतरनाक पाऊस लागला, दोघांची चालू इथं बोललं कॅमेऱ्यामध्ये चालू आहे मस्त मध्ये आणि पाऊस बघू शकता खतरनाक अमेरिका खतरनाक पाऊस चालू आहे.
ओके भावांनो, सगळं सध्या आम्ही अमेरिका, अय भाई ऐक ना, मी काय म्हणतोय, हे अमेरिकामध्ये कसला पाऊस पडतोय हा?
अमेरिकामध्ये हा पाऊस आहे, बर्फ पडतो, आल्यामुळे पाऊस पडतोय.
बर्फ पडतो, पाऊस पडतोय हा. वा वा वा, खरंच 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 एक नंबर वाटतंय. आणि बघू शकता तुम्ही इथलं नजारा, वाव लय चांगलं वाटत आहे. आणि या नजारामध्ये सायकल चालवायला अजून भारी वाटत आहे मला. तर चला समोर. ओके, असा पाऊस, wow, just looking like a wow. भावांनो, जो कोणी माझा हा व्हिडिओ बघत असेल ते नक्की सांगा मला, महाराष्ट्रात पाणी पडतंय की नाही पडत आपल्या महाराष्ट्रात. कारण की मी सध्या UP मध्ये आहे आणि सॉरी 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 मी MP मध्ये आहे आणि मी UP मध्ये जात आहे. ओके, आणि आपलं बॅगेमधलं सामान ओलं नाही झालं पाहिजे. आणि हा मेन गोष्ट तुम्हाला सांगतो, आपला मोबाईल जरी तो वॉटरप्रूफ असला तरी पण तो ओला झाल्यावर थोडी वाट लागते. हा हा हा, मजा घ्यायसाठी भावांनो खरंच एक वेळ तरी ट्रॅव्हल लाईफ जगून पहा रे भाऊ म्हणते. ओ हो हो हो, भावांनो मला खूप मजा वाटते, खूप मजा म्हणजे खूप चांगलं वाटतंय, कारण की पाऊस सुरू झाला सध्या मी MP मध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय नाही पडतो ते नक्की सांगा. तर आपली गाडी थोडी साईडला काढावं लागेल, कारण की समोरचं काही दिसत नाहीये, खूप जोरात पाणी पडत आहे. आणि जर आपल्या याच्यामध्ये सामान ओलं झालं ना तर मग तर बस लागली भाई वाट. हा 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 हा. तर चला थोडं फोटो वोटो क्लिक करू आणि एक लय लय मजा आवडून राहिली मला आता इथं. ठीक आहे.
इकडे वा. हा.
तर भावांनो, अर्धा एक तास असा पाऊस पडला की जणू जसं काही पावसाळा चालू आहे, माहिती आहे का. आणि आता असा पाऊस बंद झाला जसं काही आपला हिवाळा आहे की उन्हाळा आहे, माहिती आहे का. हे बघा, खूप छान आहे. आणि गॉगल थोडा खाली घेतला, पाणी अजून थोडं थोडं चालू आहे नॉर्मल. गणेश भाऊ, कसं वाटतंय?
एक नंबर.
भावांना इथं म्हणजे
महाराष्ट्रातला माणूस सायकलीवरती नेपाळला चाललाय म्हणजे काय जोक वाटतं का तुम्हाला? घरात बसून लाईक करायला काय होतं, फॉलो करायला काय होतं भावांना? म्हणजे तुम्हाला असंच कंटेंट बघायला मिळेल कायमचं. आम्ही दाखवत राहू बाबांनो. आता जे काय वाटतंय तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा, फक्त वाईट काय कमेंट करू नका. बोला हर हर महादेव.
महादेव. तर मग मित्रांनो, आता आम्ही अशी चहा पिऊ राहिलो. खूप जास्त पाणी पडलं मागे आणि लय थंडी वाजत आहे मला, कारण की मी रेनकोटमधून पण ओला झालो आणि गणेश भाऊ नाही झाले ओले. तुम्ही बघू शकता. हो हो, मस्त चहा आहे, मटका चहा आहे. चहा पितो. मागं पाहिलं तुम्ही किती सुंदर प्रकारे जे आपली जुनी परंपरा होती ते तशी जे गवत राहते ना, गवताची झोपडी आणि त्याच्यामध्ये आतमध्ये भजन करत होते. खूप भारी वाटलं. असं खास करून जास्त आपल्याकडे पाहायला भेटत नाही आता. आता म्हणजे जुन्या काळी पाहायला भेटतो, पण आता नाही. विषय असं झाला, हे असं हलायला लागलं, मग पाय खालीवर होत होता. म्हणलं काय झालं, तर हे बघा 14-15 इथं पाना लागतो आणि हे टाईट करावं लागलं आपल्याला. हे लई लूज झालं, बघू शकता. आणि मागं पाणी पडलं आणि त्याच्यामुळे बेरिंग थोड्या कचकच करत होत्या. तर गणेश भाऊजून स्प्रे घेतला आणि मारून घेतला, त्याचं बरं झालं एक. तर हे इथून इकडे आतमध्येपर्यंत येते तरी बरं आहे की हे लांब आहे थोडं शॉप याचा जो हा आहे कनेक्ट होईल त्याला. तर हे हलते. तर चला बघू एखादं पुढे शॉप आणि फिट करून घेऊ. पंचरचं दुकान, शॉप सॉरी, पंचरचं दुकान पाहून फिट करून घेऊ ते. तर भावानं मस्त पाण्यामध्ये भिजून सायकल इथं उभे केल्या. तो बघा रोड चित्रकूटकडे जाताना. आणि हे बघा आमचे कुंभकर्ण <laughs> झोपले मस्त. ओके, तर मस्तपणे इथं थोडा आराम करू, मग पुढे जाऊ, कारण की थोडं ओलं झालं होतं त्याच्यामुळे थांबलोय. तर चला.
तर भावांनो, असल्या लोकेशनवरती होतो आणि थोडं अंग टाकलं आणि बस.
तुम्ही टाकलं अंग, मी टाकलं होतं.
हा अंग तुम्ही टाकलं, तुम्ही झोपले होते, मी झोपलो नव्हतो.
मी अंग टाकलं होतं. हा, माझी झोप
आणि मी हे बघितलं बघा, कारण की सगळे डिस्कचे सगळे नट पडलेत या डिस्कचे. हे बघा डिस्क कशी हलते,
सायकल झोपवा.
झोपावं लागेल का? हे बघा, तर खूप मोठं हे झालं आहे. आणि मेन विषय म्हणजे काय झालं माहिती आहे का, ते स्मूथ एवढं स्मूथ काम करते डिस्क की माहीतसुद्धा पडलं नाही नट पडले की काय. तर गणेश भाऊ नंबर प्लेट पाहिजे फक्त आपली नेम प्लेट. हां, तर चला लवकरात लवकर फिट करतो. आणि हे बघून घ्या किती नटं पडले, तर 1 2 3, 3 नटं.
आणि आज नुसतं घोटाळ्यावर दिवस चाललाय आमचा तर.
हा सगळं, हा खरंच घोटाळ्याचा दिवस गेलाय. 3 नटं आहेत ना आणखी, आणि 3 पडल्यात, सगळ्या नाहीत पडल्यात, बघू शकता. हे बघा 1 2 3 पडल्यात आणि ह्या 3 आहेत. 1 2 3.
जाता भाऊ, पाऊस यायला ना काय?
नाही नाही, पाऊस नाही आला लागला, वातावरण दमट झालं.
तर मित्रांनो इथं बघू शकता, इथं हे जे नटच तुटून पडल्यात या डीसी.
एक काम करा गणेश भाऊ, हा नट काढा आणि मेन या सेंटर पॉईंट टाका इकडले, म्हणजे एक एक नट असला ना तरी ते चालून जाणार, बरोबर ना?
कुठल्या
असं लावा. हां,
चाक बी आवड झालंय जरा पाठीमागचं. लखनौमध्ये गेले कोण आहे 3 दिवसांना सगळे काम करणार आहे. माझ्या पण सायकलचं काम करून घ्यायचंय, पण सध्याला काही सिच्युएशन अशी नाही की नट बरीच पडले ते, या नट निघून पडले ते. या लक्ष बरं आज गेलं या. बस इथं टाकू. आणि आज आमचा पूर्ण दिवस पूर्णपणे म्हणजे एकदम असा घोटाळ्यात गेलाय, पूर्ण घोटाळ्यात दिवस गेलाय.
घोटाळ्यातच गेलाय खरंच,
बरं झालं चाक निघून गेल्या बघितलं नाही बाबांना.
लक्ष गेलं नाही. चालायला एवढी स्मूथ आहे ना की असं वाटलं सुद्धा नाही ते पडलं म्हणून. गणेश भाऊ हा इथं आहे लावलेला, ओके. आणि इकडे पण तसंच केलं, इकून इकून जागा सोडली, इकून जागा सोडली, मधात नट लावला, बरोबर आहे ना?
हा ओके ओके. हो
तिथपर्यंत जायपर्यंत बरं आहे ना? गणेश भाऊ सगळे नट टाईट केलेत का?
हो.
बरं केलं आहे. आणि समोरच्या डिचचे पण करून घेतो, नाही समोरच्या डिचचे 2 काढतो आणि मागे टाकतो. तर भावांना याचे सगळे नटा पडल्या होत्या, म्हणजे 3 नटा पडल्या होत्या. तर मी काय केलं माहिती आहे, 3 त्यातले एक इकडे तिकडे ट्रान्सफर केली आणि जे समोरच्या याची एक काढली आणि मागं लावून दिली, म्हणजे कसं आपल्याला प्रॉब्लेम नाही आली पाहिजे. आणि मेन विषय ना तो डिस एवढा हे आहे की समजत पण नाही की त्याचे जसं हे हालतोय की नाही हालत म्हणून, लय स्मूथली वर्क करतो तो, म्हणून जास्त हार्ड असलं लगेच समजून आलं असतं, पण स्मूथ वर्क करता त्याच्यानं समजलं नाही की ते डिसचा काय प्रॉब्लेम आहे. तर पण जसं इथं लक्ष नाही दिलं मी, हे पण आहे, जर लक्ष दिलं असतं झालं नसतं. तर त्याला काही विषय नाही, भेटीन आपल्याला नट समोर घेऊन घेऊ. आम्ही झोपलो होतो, आराम केला होता, त्याच्यापासून काहीतरी 2-3 किलोमीटर समोर आलो आणि अशा हॉटेलवरती चहा पिलो. आणि चहा पिऊन आता अन्न पाहू शकता इथं किती मस्त वातावरण आहे. वाव, नॉर्मली असं धुवा धुवा येत आहे.
खूप छान वाटतंय अशा ठिकाणी आणि थंड वारा चालू आहे मस्तपैकी. आणि गोष्ट अशी झाली की दोघांनी पण सकाळपासून जेवण नाही केलं आणि आता इथं जेवण करायला लागतं, बघू शकता, कारण की खूप भूक लागली. गणेश भाऊ म्हणतात की आता नाही रावले जात. तर खरी गोष्ट आहे मित्रांनो, 3, 3:30, 4 होत आले, 3:30, 4 होत आले सुमारे. कुठपर्यंत राहील माणूस. तर भावांनो, जेवणाची एवढी वाईट अवस्था आहे ना इकडे की खरंच लयच यार. महाराष्ट्रात जर आपल्या महाराष्ट्रात समजा जर जेवण असतं ना लय चांगलं असतं, काही विषय नाही पैशाच्या मानानं. आणि इकडे आम्ही 200 रुपयात जेवण केलं गणेश भाऊन मी. दाल होती आणि <clears throat> काय म्हणतात ते हरभऱ्याची भाजी, तुरी डाळ आणि कढी होती. एवढं विशेष नव्हतं जेवण, पण सकाळपासून आम्ही जेवलो नाही, कारण की आम्हाला कुठं जेवायला जागाच भेटली नाही ना धाबा भेटला. आता 5, 5:30च्या दरम्यान आम्ही जेवण केलं दोघांनी पण. आणि आता तुम्ही माहिती आहे, आता भूक लागली होती लई, तर खावं लागलं. जेवणाला नाव ठेवू नये. तर मित्रांनो, विषय असा झाला की मागे आम्ही एका धाब्यावरती थांबायचा प्रयत्न केला होता, पण तिथली वातावरण पाहून आणि जी सिच्युएशन पाहून असं वाटत नाही की ती थांबायला पाहिजे. आणि खरंच भावांनो, जो MPमध्ये जर कोणी रायडर, कोणी ड्रायव्हर हे खरं येत जर असले ना, तर खरंच स्वतःची काळजी घ्यावं, कारण की हा इलाका सेफ नाही आहे खरंच. कारण की मेन सिच्युएशन कसं, ज्यांच्यावर खरंच ती गोष्ट आली ना ते सांगू शकतात हे नाही खरंच हा इथला इलाका खरंच चांगला नाही आहे. आणि मला तर बिलकुलच चांगला नाही वाटला, कारण की बाकी तुम्ही तेवढं तर समजूनच घेऊ शकता, खरंच लय बेकार इलाका आहे, माहिती आहे ना. <clears throat> फक्त इथला मध्य प्रदेशमधला विषय आहे, बाकी कुठला विषय नाही. जर कोणी येत असेल तर आपापल्या सेफ्टीनुसार राहा. पेट्रोल पंप आहे, बाकी काही जागे आहे, पण जे म्हणजे लोकल धाबे असतात ना त्यांच्यावरती नका राहू, फक्त एवढंच आहे. कारण इथले लोकं काही एवढे चांगले नाही आहेत मित्रांनो, जेवढी म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधले आहेत, मला असं वाटतं बुवा. कारण की ज्या साईडने आम्ही चाललो आहे ना ते साईड तर खूपच, बाकी असू शकते बाकी ठिकाणी चांगलं, पण हे नाही, एवढी सेफ नाही आहे. तर ओके, आम्ही आतापर्यंत आम्हाला जागा भेटली नाही राहायसाठी, कारण की आता 6 वाजायला कमी जास्त 6 वाजले की आम्ही आमचं टेंट वगैरे लावायची सगळी सुविधा करतो. आता एक पेट्रोल पंप आहे 2 ते 3 किलोमीटरवरती, गुगल मॅपवरती बघितलं, आता तिकडे त्या दिशेने चाललो. मध्य प्रदेश से उत्तर प्रदेश आ चुके हैं, तो जो जहाँ पे हम रुके थे ना वो बाउंड्री थी, ठीक है. और यहाँ से अभी देखो ये लग चुका है उत्तर प्रदेश. तो चलो अभी उत्तर प्रदेश में हमारी एंट्री हो चुकी है.
तो हम महाराष्ट्र क्रॉस करके, मध्य प्रदेश क्रॉस करके उत्तर प्रदेश में आ चुके हैं, ठीक है भाई लोग. तो ऐसी बात है. अभी पेट्रोल पंप पे परमिशन निकालते हैं. गणेश भाई बोले पेट्रोल पंप पे रुक जाएंगे आज, क्योंकि इधर का इलाका की थोडा. भावांनो, आता आपल्याला इथं परमिशन भेटली टेंट लावायची. ते महाराज जी आहेत, त्यांचं पेट्रोल पंप आहे. तर इथं ते बोलले की इथं गाडी हटवून टाका आणि इथं टेंट लावा तुम्ही, काही विषय नाही, चालतंय. आणि खूप छान प्रकारे त्यांनी बोलणं गिलणं हे केलं आहे. आणि मेन विशेष म्हणजे काय माहिती आहे का, इथं वातावरण खूप पाण्याचं झालं आहे, बघू शकता, आणि आभाळ पण गरजरच आहे. तर मित्रांनो, फटका फटात म्हणजे जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर आपण टेंट लावू, ठीक आहे. आणि आपलं टेंट लावून सुरुवात करू, ठीक आहे. जर पाणी पण आता सुरू झालं आहे, बघू शकता गणेश भाऊ, पाणी सुरू झालं आहे, माहिती आहे का, पाऊस चालू झाला आहे. तर मित्रांनो, लवकर टेंट लावता. तर भावांनो, असं काही आपण टेंट लावलं, बघू शकता, खूप छान प्रकारे म्हणजे सायकल इथे उभं केल्या, गणेश भाऊ तिथं आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि कारण तुमच्या कमेंटची आतुरतेने एक वाट पाहिल्या जाते. गणेश भाऊ, बरोबर ना?
बरोबर आहे ना?
हां, खरंच थोडं बरं वाटते कमेंट केल्यावर, बरं का.
Hey bro, it is my cup. Wow. It my pump crash, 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 crash.
foam foam foam. चला मित्रांनो.